नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सुंदर असं छोटंसं गुलाबाचं फूल कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. खूप साधं सोपं आहे, अगदी घरच्या घरी आपण रेडी करू आर्टिफिशियल रोज फ्लावर. हे पहा, असं मी तयार केलेलं आहे. चला तर मग बघूया हे कसं बनवायचं. व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. गुलाबाचं फूल करण्यासाठी मी ही लाल कलरची लोकर घेतली आहे आणि खाली देठ करण्यासाठी ही हिरव्या कलरची लोकर आपण वापरणार आहोत. त्याच्याबरोबर ही मी स्टिक घेतलेली आहे, याला मी हिरव्या कलरची लोकर गुंडाळून घेतलेली आहे आणि आपली विणकामाची सुई. सुरुवातीला आपण फूल कसं करायचं ते बघूया. त्यासाठी आपल्याला आधी मॅजिक रिंग घ्यायची आहे. मॅजिक रिंग घेतल्यानंतर आपण एक चैन इथे घेऊया आणि आता आपल्याला याच्यामध्ये एकूण 12 डबल क्रोशेट करायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 1, 12. 12 डबल क्रोशेट घेतल्यानंतर इथून आपण हा धागा खेचून घेणार आहोत. आणि जिथे आपण पहिला डबल क्रोशेट घेतलेला त्याच्यावर आपण स्लिप स्टिच करून घेऊन हा राऊंड आपला पूर्ण करणार आहोत.
पहा, असं आपलं फर्स्ट राऊंड झालेलं आहे. आता 3 चैन घ्या, 1 2 3 आणि सेम स्टिचमध्ये आणखी एक डबल क्रोशेट. म्हणजे आता आपल्याला प्रत्येक डबल क्रोशेटवर 2 2 डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. म्हणजे या राऊंडमध्ये एकूण आपल्याला 24 डबल क्रोशेट मिळतात. प्रत्येक राऊंडवर आपल्याला 2 2 डबल क्रोशेट करून घ्यायचे आहेत. प्रत्येक डबल क्रोशेटवर 2 डबल क्रोशेट करायचे आहेत आपल्याला. असे ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये एकूण आपल्याला 24 डबल क्रोशेट मिळतात. सुरुवातीला ज्या 3 चैन घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. हे पहा, असे या दुसऱ्या राऊंडमध्ये एकूण आपल्याला 24 डबल क्रोशेट मिळतात. आता 1 3 साखळ्या घेतल्या मी, इथे 3 साखळ्या घेतल्या. आता दुसऱ्या डबल क्रोशेटवर आपल्याला सेम स्टिचमध्ये 2 डबल क्रोशेट घ्यायचे आहेत, 1 आणि 1 2, पुन्हा नेक्स्ट 1, त्याच्या पुढे पुन्हा 2. म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला 1 2 1 2 असं करून हे राऊंड कंप्लीट करायचे आहे. या राऊंडमध्ये एकूण आपल्याला 36 डबल क्रोशेट मिळतात. 1 आणि 1 2 असा हा राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. हे पहा मैत्रिणींनो, हा माझा तिसरा राऊंड पण करून झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला एकूण 36 डबल क्रोशेट मिळतात. 3 साखळ्या घेतल्या होत्या, त्याच्या तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. पुन्हा 1 2 3, 3 साखळ्या घेतल्यानंतर पुढच्या डबल क्रोशेटवर पण आपण एक डबल क्रोशेट घेणार आहोत आणि त्याच्या पुढच्या डबल क्रोशेटवर आपण एकूण 2 डबल क्रोशेट घेणार आहोत. म्हणजे 1 1 आणि सेम स्टिचमध्ये 2. पुन्हा 1 1 आणि पुढे सेम स्टिचमध्ये 2 असे आपल्याला या चौथ्या राऊंडमध्ये एकूण 48 डबल क्रोशेट मिळतात. 1 1 2 असं करून आपल्याला हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. हे पहा मैत्रिणींनो, तर आपल्याला या चौथ्या राऊंडमध्ये एकूण 48 डबल क्रोशेट मिळतात. सुरुवातीला ज्या 3 साखळ्या घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. आता इथे एक चैन घ्या आणि सेम स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशेट करा. आता आपल्याला प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक सिंगल क्रोशेट करायचा आहे. हा आपला शेवटचा राऊंड आहे. प्रत्येक डबल क्रोशेटवर आपल्याला एक एक सिंगल क्रोशेट करायचा आहे. तुम्हाला हवंय तर तुम्ही वेगळ्या कलरमध्ये पण करू शकता किंवा सेम कलरमध्ये सुद्धा आपण करू शकतो. हे पहा, मी प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक सिंगल क्रोशेट केलेला आहे आणि आता पहिल्या सिंगल क्रोशेटवर आपण स्लिप स्टिच करून एक चैन घेऊन हा धागा कट करून घेणार आहोत.
इथे हा आपला असा बेस रेडी होतो. याचा आपल्याला फ्लावर करायचा आहे. आता आपण त्याचा देठ कसा करायचा हे बघूया. त्यासाठी पण आपल्याला एक मॅजिक रिंग घ्यायची आहे. एक चैन घेऊन या रिंगमध्ये आपल्याला एकूण 15 डबल क्रोशेट करायचे आहेत. 1, 2, 3, 4, 15. 15 डबल क्रोशेट मी ह्याच्यात घेतलेले आहेत. आता आपण हा धागा खेचून घेऊया. सुरुवातीच्या पहिल्या डबल क्रोशेटवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, 1, 2, 3, 4 आणि 1 5. मी 5 चैन घेतलेल्या आहेत. त्यातून पहिली चैन सोडायची आणि दुसऱ्या चैनवर आपण एक सिंगल क्रोशेट घेणार आहोत. त्याच्यानंतर तिसऱ्या चैनवर आपण हाफ डबल क्रोशेट घेणार आहोत. चौथ्या चैनवर आपण एक डबल क्रोशेट घेणार आहोत आणि शेवटच्या चैनवर आपण एक ट्रिपल क्रोशेट घेणार आहोत. आता इथे आपण 1 आणि 2, 2 डबल क्रोशेट स्किप करायचे, 1 आणि 2, आणि तिसऱ्या डबल क्रोशेटवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. हे पहा, हे असं आपलं देठाचं हे तयार होतं. पुन्हा 1 2 3 4 5, 5 साखळ्या घेतल्या. पहिली साखळी सोडायची, दुसऱ्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशेट, तिसऱ्या साखळीमध्ये एक हाफ डबल क्रोशेट, 4 नंबरच्या साखळीमध्ये आपण एक डबल क्रोशेट घेणार आहोत आणि शेवटच्या साखळीमध्ये आपण एक ट्रिपल क्रोशेट घेणार आहोत. पुन्हा 1 2 2 डबल क्रोशेट स्किप करा, तिसऱ्या डबल क्रोशेटवर स्लिप स्टिचनी जॉईन करून घ्या. हे पहा, अशी आपली ही डिझाईन इथे रेडी होत जाते. हे बघा, पुन्हा 1 2 3 4 5, 5 साखळ्या घ्यायच्या आणि परत सेम अशी आपल्याला ही डिझाईन रेडी करून घ्यायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, असं मला 1 2 3 4 आणि 5 हे मिळालेलं आहे. आता इथे आपण जे सुरुवातीचं आपलं देठ केलेला तिथे आपण स्लिप स्टिच करून एक साखळी घेऊन हा धागा कट करून घेणार आहोत. पहा, सेंटरला जो थोडं हे झालं आहे, मॅजिक रिंगचा हा धागा खेचून घ्या. पहा, असं आपली ही देठासाठीची डिझाईन रेडी होते. हा धागा आपण अडकवून घेऊया. तर हे पहा मैत्रिणींनो, हे असं आपलं फुलासाठीचं देठ आणि ही आपली स्टिक असं आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण फूल तयार करून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं असं स्टिक लावून घेते याला.
माझ्याकडून स्टिक थोडी छोटी झालेली आहे. हे असं आपण दुमडून घेणार आहोत. पहा, असं आपण हे दुमडून घेणार आहोत. इथे थोडं वरती हे बांधून घ्यायचं. हा धागा आपण कट करून घेऊया असं. आणि हे आता आपण इथे असं वर करून घेणार आहोत. हे पहा, असं आपलं इथे हे गुलाबाचं फूल रेडी झालेलं आहे. बघा, हे सुंदर असं आपलं गुलाबाचं फूल रेडी झालेलं आहे. आता इथे आपण हा देठ असा लावून घेणार आहोत. थोडं थोडं पाकळ्यांना आपण ग्लू लावणार आहोत आणि त्या पाकळ्या अशा फुलाला आपण चिटकवून घेणार आहोत. नाही चिटकवल्यात तरी चालेल.
हे पहा, हे असं आपलं छोटंसं, माझी स्टिक थोडी लहान छोटी झाली, त्याच्यामुळे मला थोडं करताना प्रॉब्लेम झाला. नेक्स्ट टाईम आपण स्टिक थोडी मोठी करून घेऊ, जेणेकरून आपल्याला ते फ्लॉवर्स करताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. पहा, तर हे असं माझं छान असं सुंदरसं गुलाबाचं फूल तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.